हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर. वाहन चोरीच्या गुन्ह्यात तीन आरोपी व दोन विधी संघर्षित ताब्यात. त्यांच्याकडून 11 दुचाकीसह 12,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी हडपसर पोलीस ठाणे येथील पोलीस अधिकारी यांची बैठक घेऊन वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर संजय मोगले यांनी तपास पथक, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांची मीटिंग घेऊन वाहन चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत नियोजन केले. त्यानुसार हडपसर तपास पथकाने 20/7/2025 ते 27/7/2025 दरम्यान आरोपी नामे अमन उर्फ परशा भोला तिवारी, वयवर्ष 19, राहणार संग्राम हॉटेलच्या मागे, DP road, Malwadi, Hadapsar, Pune. Mohammed Ashraf Ali इरमती अजली अजमेरी, वयवर्ष 20, राहणार लेन नंबर 14, सुजरे वस्ती, रिलॅक्स हॉटेलजवळ, खराडी, पुणे. प्रणव गणेश जमादार, वयवर्ष 20, राहणार सन 7621, माळवाडी, वडगाव शेजारी, पुणे. तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून महागड्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. आरोपीकडून आज रोजी पर्यंत एकूण 11 गुन्हे उघडकीस आले असून 20,30,000 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. त्यामध्ये दोन बुलेट, दोन ड्यूक, एक यमाहा FZ, चार स्प्लेंडर, दोन ॲक्टिवा अशा 11 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. हडपसर पोलीस स्टेशन एकूण पाच गुन्हे. हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 665/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2). हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 461/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2). मुंढवा पोलीस स्टेशन 2, बंड गार्डन पोलीस स्टेशन 1, विमाननगर पोलीस स्टेशन 1, विश्रामबाग पोलीस स्टेशन 1 आणि देहू रोड पोलीस स्टेशन 1, एकूण 11 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग श्रीमती अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन पुणे शहर संजय मोगले, पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक अश्विनी जगताप यांच्या सूचनाप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दनके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, पुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव मारडकर, ज्ञानेश्वर चोरमोले, महादेव हिरवे यांनी पथकाने कामगिरी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.